आरोग्यदूत मंगेश चिवटे यांनी आपला वाढदिवस इर्शाळवाडीतील चिमुकल्यांबरोबर केला साजरा. मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख मंगेशजी चिवटे यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला कर्जत खालापूरमधील दुर्घटनाग्रस्त इर्शाळवाडी येथील बांधवांसमवेत वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच येथील लहान मुलामुलींना शालेय उपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले आणि नवीन सुरू असलेल्या इर्शाळवाडी वसाहतीत वृक्षारोपण देखील करण्यात आले. प्रामुख्याने या ठिकाणी आंबा, वड, चिंच, जांभूळ अशी विविध प्रकारची फळझाडे लावण्यात आली. त्यानंतर जुन्या वसाहतीत वाढदिवसानिमित्त केक कापून सर्व चिमुकल्यांना मंगेश चिवटे यांनी केक देखील भरवला.
नमस्कार सर्वांना, सस्ना जय महाराष्ट्र. माझ्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण इर्शालवाडीमध्ये आता आलो आहोत. आपण सर्वजण जाणता आहात की गेल्या वर्षी इर्शालवाडीच्या आपल्या सगळ्या या बांधवांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता आणि या सगळ्या मदत कार्यामध्ये राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्र झोपेतून उठायच्या आतच या दुर्घटनेच्या स्थळी पोहोचले होते. या ठिकाणी मदत कार्याला सुरुवात केली होती. मी देखील त्यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या समवेत दुर्घटना स्थळापर्यंत जाऊन त्याच्यानंतर त्या ठिकाणी मदतीमध्ये सहभाग तर घेतलाच, मात्र त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं होतं की पुनर्वसनाची समस्या आणि म्हणून या बेस कॅम्पमध्ये त्यावेळी सगळ्यांची तात्पुरती राहण्याची व्यवस्था करण्यात आली. आणि आता मला सांगताना आनंद होतोय की एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला शब्द आता पूर्ण होतोय. वीस जुलैला ही घटना घडली होती आणि वीस जुलैच्या आत दहा जुलैला हे सगळे आपले इर्शालवाडीचे बांधव आपल्या स्वतःच्या हक्काच्या निवाऱ्यामध्ये जाणार आहेत. त्या ठिकाणी आता आपण वृक्षारोपण केलं, मात्र सोबतच आपले हे सगळे इर्शालवाडीचे जे बांधव आहेत, जी मुलं यावेळी त्या दुर्घटनेमध्ये अनाथ झाले होते, त्यांच्यासोबत आज वाढदिवसाचा केक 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 कापला. मात्र सर्वात प्रामुख्यानं या सगळ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आपण आज देत आहोत आणि म्हणून मी वाढदिवसाच्या दिवशी आवाहन केलं होतं की कोणीही माझ्या वाढदिवसाला बुके देऊ नका, तर शालेय उपयोगी साहित्य द्या. मग वह्या असतील, पुस्तकं असतील, पेन असेल, कंपास पेटी असेल, अशा कुठल्याही पद्धतीचं साहित्य जर आपण या ठिकाणी दिलं तर मला वाटतं ते सर्व आपल्या या सगळ्या विद्यार्थ्यांना योग्य ठिकाणी, आज जसं आपण इर्शालवाडीला आलोय तसं आपण वेगवेगळ्या भागामध्ये शहापूर असेल, पालघर असेल, अशा सगळ्या भागांमध्ये जाणार आहोत आणि साहित्य वाटणार आहोत. तर आज या उपक्रमाची सुरुवात आपण या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला करतोय. मला वाटतं किरण कोरे दोन शब्द बोलतील आणि मग वाटप.
ज्या उपक्रमासाठी आज आपण एकत्र जमलेलो आहोत, ज्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या त्यांना देण्याच्या पूर्वी एक कबीरांचा दोहा मला आठवू लागला की कबीरा खडा बाजार में मांगे सबकी खैर, ना काहू से दोस्ती ना काहू से बैर. म्हणजे अशा पद्धतीनं आपण ज्यावेळी शासनाच्या सोबत काम करतो त्यावेळी कुठलाही जात, धर्म, पंथ, वर्ग, वर्ण, वंश हा न बघता, गरीब श्रीमंत सुद्धा न बघता अगदी सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत ही मदत पोहोचली पाहिजे. आणि मी बाजारात उभा आहे आणि मी सगळ्यांसाठी खैर मागतोय अशा पद्धतीचं वक्तव्य असणार आहे. आदरणीय मंगेशदादा चिवटे यांचा वाढदिवस आज आपण एक वर्षापूर्वी ज्यांच्याकडे आम्ही पेपरमधनं वाचत होतो की ज्यांच्यावर एवढी मोठी आपत्ती नैसर्गिक कोसळली, तर त्यांचं पुनर्वसन अगदी चांगल्या पद्धतीने कसं होईल ते बघण्याचं काम आपण पूर्ण वर्षभर फॉलोअपमध्ये आदरणीय मंगेशदादांनी केलेलं आहे. आणि स्वतःचा वाढदिवस सुद्धा की आपण याच सगळ्या मुलांमध्ये या चिमुकल्यामध्ये साजरा करावा. खरं तर मुलं ही देवाघरची फुलं असतात, तर त्यांच्या हातामध्ये कुडल आणि फावडं न देता त्यांच्या हातामध्ये पेन दिली पाहिजे, त्यांच्या हातामध्ये वही दिली पाहिजे आणि त्यांनी शिकून फार मोठं झालं पाहिजे ही भावना जिवंत ठेवून आज हा वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला, बरोबर पूर्वसंध्येला आज आम्ही इरसाळवाडीमध्ये त्या बेस कॅम्पमध्ये त्या सगळ्या लहान मुलांना आदरणीय मंगेशदादांच्या हस्ते या ठिकाणी वह्यांचं आणि पुस्तकांचं वाटप होत आहे. मी पुनश्च एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आज इरशालवाडीमध्ये मी आलोय, जिथे आपले सगळे इरशालवाडीचे दरडग्रस्त जे बांधव होते त्यांच्यासाठी जी या ठिकाणी अतिशय दिमागदार अशी टुमदार अशी जी घरं होत आहेत त्या घरांचा आढावा देखील या निमित्तानं कामाचा घेतला की कशा पद्धतीने घरांचं बांधकाम चालू आपण बघत असाल. एक महिनाभरामध्ये हे सगळं बांधकाम या ठिकाणी पूर्ण होईल आणि जे आपले सगळे बांधव आहेत ते आपल्या हक्काच्या निवाऱ्यामध्ये राहायला येणारे. शेवटचा हात या ठिकाणी फिरवला जातोय. अंतिम टप्प्यात हे सगळं काम आलं. ही काही घरं आपण या ठिकाणी पाहू शकता. आणि आज प्रामुख्यानं या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपल्या इरसालवाडीच्या या सगळ्या जी नवघरे बांधले गेली आहेत त्या प्रत्येक घराच्या समोर एक देशी वृक्षाची लागवड करण्याचा मनोदय माझा होता, तो आज पूर्णत्वास माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मदतीने गेलेला आहे. विशेषतः ऋषिकेशजी देशमुख असतील, संकेतजी घेवारे असतील आणि या ठिकाणचे अंकुश जे असतील, अंकुश पारधी यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या सगळ्या कामासाठी योगदान दिलं. तर आपण बघत असाल देशी वृक्ष जे आहेत म्हणजे चिंच असेल, वड असेल, पिंपळ असेल, आंबा असेल, ज्या सगळ्या देशी झाडांवर पक्ष्यांचा अधिवास राहतो, जे पक्षी आपली घरटी या झाडांवर बांधू शकतात अशी वृक्ष म्हणजे देशी वृक्ष. ज्या देशी वृक्षांमुळं सावली देखील मिळेल आणि सोबतच इथल्या सगळ्या रहिवाशांना काही उत्पन्न देखील मिळेल. जसं चिंच असेल, जांभूळ असेल, किंबहुना या सगळ्या झाडांच्या माध्यमातून काही उत्पन्न देखील पुढच्या काही वर्षांनी या सगळ्या बांधवांना मिळू शकतं. आणि म्हणून अशी देशी वृक्षांची लागवड या ठिकाणी वृक्षारोपण आज आपण केलेलं आहे.
माझी तमाम महाराष्ट्रातील जनतेला विनंती आहे की सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे. विविध सामाजिक संस्था सीडबॉल उपक्रम असेल, वृक्षारोपणाचा उपक्रम असेल किंबहुना अनेक विविध उपक्रम या अनुषंगाने राबवतात. तर पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे, आपण बघत असाल एप्रिल मे महिन्यामध्ये जवळपास पन्नास पेक्षा अधिक तापमान भारतातील काही भागांमध्ये यावर्षी आढळून आलं. महाराष्ट्रामध्ये देखील सेहेचाळीस सत्तेचाळीसचा पारा गेला होता आणि म्हणून आपण वृक्षारोपणाची ही चळवळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी पावसाळ्यात राबवणं ही आपले सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे, काळाची गरज आहे. आणि म्हणून या निमित्तानं या पावसाळ्यात आपण एक प्रण करूयात की प्रत्येकजण एक एकच झाड लावूयात, परंतु ते झाड जतन करूयात, वाढवूयात आणि ते जेव्हा मोठं होईल आपल्या पश्चात देखील, म्हणजे आपण मनुष्य हा असं म्हणलं जातं की आपल्याला कधी ना कधी मरणच आहेत, मात्र ही झाडं किमान एक दोन एकशे वर्ष तीनशे वर्ष जगू शकतात. अशी झाडं आपल्या पुढच्या पिढ्यांना सावली देतील आणि संपूर्ण निसर्गाचा बिघडलेला समतोल देखील राखतील. आणि म्हणून एक उपक्रम या वर्षीचा वाढदिवसाच्या निमित्तानं मी पण केला होता माझ्या सगळ्या राज्यातील शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या सहकार्यानं की रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर तर तुम्ही कराच, मात्र जेवढे आपले वैद्यकीय सहाय्यक आहेत, जेवढे लाभार्थी रुग्ण आहेत, बत्तीस हजार पेक्षा अधिक लाभार्थी रुग्ण आहेत, त्यांना देखील माझं आव्हान आहे की आपण देखील मुख्यमंत्री महोदयांच्यासाठी जे आपल्याला मदत मिळाली एक लाख दोन लाख, त्या मदतीची कृतज्ञता म्हणून एक झाड आपण आपल्या घराशेजारी जिथं कुठं शक्य तिथं लावा, त्याचं जतन करा. मला वाटतं ही आपली नैतिक जबाबदारी आहे असं समजून तुम्ही काम केला तर एक खूप मोठी चळवळ वृक्षारोपणाची उभी राहील. धन्यवाद.